आपण पाहत आहात Maharashtra today news. Amravati. Doctor Babasaheb Ambedkar यांचे नातू, वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांचे बंधू आणि रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर हे अमरावती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी सज्ज झाले असून मंगळवारी त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी आनंदराज आंबेडकर यांनी शक्तिप्रदर्शन केले. त्यांनी याआधी कधीही निवडणूक लढवलेली नाही. ते पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना आनंदराज आंबेडकर म्हणाले, आपण सर्वांच्या विकासासाठी काम करणार आहोत. मतदारांचा प्रचंड उत्साह पाहून आपला विश्वास द्विगुणित झाला आहे. मतदार आपल्यावर विश्वास ठेवून निवडून देतील अशी अपेक्षा आहे. अमरावती मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हाच आपला ध्यास असेल, असे ते म्हणाले. आनंदराज आंबेडकर यांना वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिल्याचा दावा त्यांच्या समर्थकांकडून करण्यात आला असला तरी वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा यांनी मात्र अद्याप अधिकृतरित्या आनंदराज आंबेडकर यांना पाठिंबा जाहीर करण्यात आलेला नाही असे सांगितले. पाठिंब्याविषयीचा निर्णय हे वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर आणि पक्षाची कार्यकारिणी घेईल असेही त्यांनी स्पष्ट केले. वंचित बहुजन आघाडीने अमरावती मतदारसंघातून प्राजक्ता पिल्लेवार यांना यापूर्वीच उमेदवारी घोषित केली आहे. आनंदराज आंबेडकर हे गेल्या दोन वर्षापासून सातत्याने अमरावतीचा दौरा करीत आहेत. आपण अमरावतीतून निवडणूक लढवावी अशी स्थानिक कार्यकर्त्यांची इच्छा होती असे त्यांचे म्हणणे आहे. आनंदराज आंबेडकर यांच्या उमेदवारीमुळे मतदारसंघातील लढत ही वेगळ्या वळणावर पोहोचली आहे. अमरावतीतून काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांनी याआधीच उमेदवारी अर्ज दाखल केला असून उद्या बुधवारी प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार दिनेश बुब हे तर गुरुवारी चार एप्रिल रोजी भाजपच्या उमेदवार नवनीत राणा या उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट अब्दुल शफीक, अमरावती.
उमेदवारी अर्ज दाखल करायला काय पहिली प्रतिक्रिया?
नाही, ल- मतदारांचा जो प्रचंड उत्साह आहे तो पाहून माझा सुद्धा उ- उत्साह द्विगुणित झालेला आहे आणि याच पद्धतीने लोक माझ्यावर विश्वास ठेवतील अशी अपेक्षा ठेवतो. अमरावतीच्या लोकांना मी तुमच्या चॅनलच्या वतीने एवढं सांगतो की आज अमरावतीचा विश्व अं, विकास हाच माझा ध्यास आहे आणि तुम्ही जर अ, योग्य पद्धतीने माझी निवड केली ते या अमराव अमरावतीचा सर्वांगीण विकास झाल्याशिवाय, आपण शेतकरी असेल, आपले बेरोजगार असतील, अ, दलित, कष्टकरी, या सर्वांच्या विकासाचं काम केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
वंचित पाठिंबा असणार?
हो, आहे आहे. धन्यवाद.